नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वातंत्र्य दिन दोन हजार पंचवीस म्हणजेच पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीससाठी सुंदर अशी अतिशय छोटी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता खूप सुंदर व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. किती आक्रोश तो झाला, अहो किती आक्रोश तो झाला, किती रक्तांच्या नद्या वाहिल्या. सडा पडला मृतदेहांचा, सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला. तरुणांनी तरुणपण दिले, तरुणांनी तरुणपण दिले, इच्छा आकांक्षांवर पाणी सोडले, मातृभूमीलाच प्रेयसी मानले आणि तिच्या रक्षणार्थ वीरमरण पत्करले. तेव्हा स्वातंत्र्य उदयास आले, तेव्हा स्वातंत्र्य उदयास आले. आईने मुलाचे दान दिले, आईने मुलाचे दान दिले, विवाहितेने सौभाग्य पणाला लावले, तरुणींनीही शस्त्र धारण केले, देशालाच आपला दागिना मानले. तेव्हा स्वातंत्र्य उदयास आले, तेव्हा स्वातंत्र्य उदयास आले, तेव्हा स्वातंत्र्य उदयास आले. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.